नमस्कार प्रिय भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज एक अतिशय पवित्र व्रताविषयी जाणून घेणार आहोत. ते व्रत म्हणजे पिठोरी अमावस्या. ही अमावस्या विशेषतः माता, बहिणी आणि महिलांसाठी अत्यंत पूजनीय आहे. या दिवशी माता पार्वतीची आणि अष्टमातृकांची पूजा केली जाते. या व्रतामुळे अपत्य सुख, संतती सुख, घरात सुख शांती आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. पण मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्रताचा तुम्हाला संपूर्ण लाभ मिळणार आहे. म्हणून ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण आज आपण या व्रताची कथा, त्याचे विधी आणि खास उपाय सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पिठोरी अमावस्येबद्दल 5 गोष्टी अशा जाणून घेणार आहोत, तर त्या शेवटपर्यंत बघा. पंचांगानुसार पिठोरी अमावस्या ही 22 ऑगस्ट रोजी दुपारी 11:57 सुरू होईल. ती 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:37 वाजेपर्यंत संपेल. 22 ऑगस्टला अमावस्या मध्यान्ह काळात आहे, त्यामुळे या दिवशी पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. याला श्रावण अमावस्या, पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत करतात आणि पूजा करतात. पण पिठोरी अमावस्येच्या दिवशी सर्वप्रथम पूजन कसे करावे ते बघूया. सुवासिनी स्त्रिया या दिवशी उपवास करतात. उपवास करून सायंकाळी स्नान करतात. घरातील मुलास अगर मुलीस खीरपुरीचे वायन देतात. 64 योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीरपुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करून खांद्यावरून मागे नेत अतीत कोण असा प्रश्न विचारतात. मुलाचे नाव घेऊन या प्रश्नाचे उत्तर देतात. अशा रीतीने व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य, दीर्घायु अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करतात, म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदुळांच्या राशीवर 64 योगिनींना आव्हान देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचाच नैवेद्य दाखवण्यात येतो. तसं तर या दिवशी सकाळी पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा आहे, परंतु असे शक्य नसल्यास पवित्र नदीचं पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिसळून स्नान करावे. अमावस्या तिथी पितरांची तिथी देखील मानली जाते, म्हणून या दिवशी पिंडदान व तर्पण करण्याचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना चपला, छत्री, शॉल व इतर वस्तू दान द्याव्यात. शक्य असल्यास पुरी भाजी, शिरा तयार करून गरिबांना आणि विशेष करून लहान मुलांना खाऊ घालावा. या दिवशी 64 देवींची पूजा आराधना केली जाते. या दिवशी आपल्या कुटुंबाची आणि मुलांच्या समृद्धीची प्रार्थना केली जाते.
त्यांना दीर्घायू प्राप्त हो अशी प्रार्थना करावी. या दिवशी कणकेने देवी प्रतिमा तयार करून पूजा करावी. आपल्या आवडीप्रमाणे त्यांना रंग देणे, सजवणे, वस्त्र परिधान करवणे हे देखील करता येऊ शकतं. काही क्षेत्रामध्ये देवी दुर्गेला योगिनी रूपात पूजतात, म्हणून प्रत्येक देवी अर्थात 64 योगिनींची पूजा केली जाते. या सर्व मूर्त्या एका चौरंगावर किंवा पाटावर मांडाव्या. त्यांना दागिने घालायचे असल्यास बेसनाच्या पिठाचे दागिने तयार करावे. सवासणीचे सर्व दागिने तयार करून देवीला सजवावे. अलीकडे त्यांची छापील चित्रेसुद्धा मिळतात. त्यावर हळदी कुंकू, अक्षता, हार, फुलं, आघाडा आणि 108 मण्यांची कापसाची माळ इत्यादी अर्पण करावे. तसेच काही ठिकाणी वाळूने 8 लहान डोंगर तयार करून त्यापुढे काकडीचे पानं आणि त्यावर काकडीचे काप ठेवून पूजा केली जाते. 8 छोट्या पुरणपोळ्या स्वयंपाक बनवून त्या देखील काकडीच्या पानावर ठेवतात. पूर्ण विधीपूर्वक पूजा झाल्यावर आरती करावी. देवीला नैवेद्य दाखवावा. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचेच सर्व पदार्थ करावे. बेदाणे घातलेली भाताची खीर हा पिठोरीचा खास नैवेद्य आहे. खिरीच्या वाटीवर पुरी झाकून आईने ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असा प्रश्न विचारावा. मुलांनी मी आहे असे म्हणून ते पक्वान्न मागच्या बाजूने काढून घ्यावे. या दिवशी सप्तमातृका पूजा देखील केली जाते. शिव आणि शक्ती यांच्याद्वारे उत्पन्न 7 दिव्य माता, ज्यांचे नाव ब्राह्मणी, वैष्णवी, महेश्वरी, कुमारी, वाराही, इंद्रायणी, चामुंडी असे आहेत, त्यांची पूजा केली जाते. नंतर शिवाद्वारे शक्ती योगेश्वरी उत्पन्न झाली. या देवीला 8वे स्थान प्राप्त झाले. म्हणून पिठोरी अमावस्येला 64 योगिनी आणि सप्तमातृकेची पूजा केली जाते. पिठोरी अमावस्या व्रत केल्याने मुलं स्वस्थ, बुद्धिमान आणि शौर्यवान बनतात. तर आता बघूया पिठोरी अमावस्येचे काय महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला उपवास केल्याने अपत्य प्राप्ती होते. ज्या माता हे व्रत करतात त्यांना त्यांच्या मुलाचे दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभते. या दिवशी स्त्रिया पीठाने देवी दुर्गासह 64 देवींची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. मैत्रिणींनो, पिठोरी हे नाव का पडले आहे? पिठोरी अमावस्या असे का म्हणतात? काय आहे या पिठोरी नावामागचे रहस्य? तर या दिवशी स्त्रिया पिठाच्या मूर्ती बनवतात. साधारणतः 64 ह्या मूर्ती तयार केल्या जातात. त्यात अष्टमातृका, गणेश, नवग्रह, शिवपार्वती, कुलदैवत व पितर यांचा समावेश असतो. याच कारणाने म्हणजे सर्व देवतांचा आशीर्वाद मिळावा म्हणून पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. पिठोरी अमावस्येला पूजा केल्यास घरातील कलह, अडचणी, अशांतता दूर होते आणि घरात सुख, शांती व लक्ष्मीची कृपा टिकून राहते. या दिवशी पितरांना तर्पण, अन्नदान, तिळांजली देणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे पितृदोष दूर होतो आणि पूर्वजांच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी येते. या दिवशी पिठोरी अमावस्येच्या दिवशी अशा कुटुंबासाठी विशेष ज्यांच्यावर संतती संबंधी संकट, अपत्य प्राप्तीमध्ये अडथळे, ग्रहबाधा किंवा नकारात्मक शक्तींचा प्रभाव आहे, या दिवशीच्या व्रतामुळे अशी संकटे दूर होतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पुराणकथा अनुसार पार्वती मातेने नारदांना सांगितले की जो कोणी हा व्रत श्रद्धेने करेल त्याला अपत्य सुख मिळेल आणि त्याच्या घरात नेहमी मंगल कार्य होतील. पिठोरी अमावस्येला कोणते उपाय करावेत? हे उपाय केल्याने त्याचे आपल्याला काय लाभ होतात? तर अपत्य सुखासाठी पिठोरी अमावस्येला पिठाच्या 64 मूर्ती बनवून त्यांना गंध फुले अर्पण करून त्यांची पूजा करावी. संततीच्या दीर्घायुष्यासाठी अष्टमातृकांची पूजा करून मुलाच्या नावाने दान द्यावे. घरातील संकट निवारण्यासाठी या दिवशी काळ्या तिळाचे दान करावे आणि पितृदोष शांतीसाठी पितरांना पाणी अर्पण करून काळे तीळ अर्पण करावेत आणि पिंडदान द्यावेत. घरात सुख समृद्धीसाठी ईशान्य कोपऱ्यात एक पिठाचा दिवा बनवून त्याची पूजा करावी. तर असे आहे पिठोरी अमावस्येचे महत्त्व. म्हणजेच पिठोरी अमावस्या ही केवळ एक अमावस्या नसून संतती प्राप्ती, घरातील सुख, शांती, समृद्धी आणि पितृकृपा मिळवण्याचा दिवस आहे. बघूया पिठोरी अमावस्येची कथा. मैत्रिणींनो, ही कथा श्रवण करण्याचे अनेक लाभ आपल्याला होतात. तर ते लाभ अशाप्रमाणे आहे. ही कथा श्रवणाने अपत्यप्राप्ती होते, मुलाचे रक्षण होते, पितृदोष, ग्रहदोष दूर होतात, घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते, संततीच्या आयुष्यातील संकट दूर होतात. चला तर कथेला सुरुवात करूया. या पिठोरी अमावस्येची कथा. आटपाट नगर होतं. तेथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याची वेळ बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे 6 वर्ष झाले. 7व्या वर्षी तसेच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एक मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, येथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील.
तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, त्या करताच मी येथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उद्धार का झालीस? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली आणि इथे येण्याचे कारण सांगितले. सासऱ्यांनी घरातून घालून दिले तर आता जगून तरी काय करायचे आहे, असं म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको, अशीच थोडी पुढे जा, तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मीही आहे म्हणून सांग. त्या तुला पाहतील, कोण कुठची म्हणून चौकशी करतील. तेव्हा सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढे गेली. तो एक बेलाचे झाड पाहिलं, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. ते ऐकताच तिने मी आहे म्हणून सांगितलं. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या, देवकन्या तिच्या मुलांची चौकशी केली. पुढे तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. तिला श्रावणी अमावस्येचं हे व्रत सांगितलं. 64 योगिनीची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तसे तिने विचारलं, याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मुलं बाळ दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध घटकेनं पाहून लागला. तो मुलंबाळ दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा उठला, घरात गेला, मुठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलावरून ओवाळून टाकून दिलं. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं तच सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळासहित सुखाने ती नांदू लागली आणि प्रत्येक वर्षी पिठोरी अमावस्येचे हे व्रत करू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर भक्त हो, ही होती पिठोरी अमावस्येची व्रतकथा आणि उपाय. या दिवशी श्रद्धेने केलेल्या पूजेमुळे माता पार्वती आणि अष्टमातृका संततीचं रक्षण करतात. जो कोणी ही कथा श्रद्धेने ऐकतो त्याचे सर्व कष्ट दूर होतात, अपत्य सुख आणि समृद्धी प्राप्त होते. म्हणूनच आपण सर्वांनी हा व्रत विधीपूर्वक करावा आणि भगवंताची कृपा लाभावी हीच प्रार्थना. जय मातेश्वरी.